नाशिकमधून मी फायनल झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून शिरूरमधून लढण्याबाबत विचारणा, भुजबळांचा मोठा दावा. शिरूरच्या उमेदवारीवरून कोल्हे आणि आढळरावांमध्ये जुंपली, भुजबळांना उमेदवारी देणार असल्याचा कोल्हेंचा दावा, तर कोल्हेंची विधानं बालिश, आढळरावांचं प्रत्युत्तर. नारायण राणेंच्या प्रचारासाठी अमित शहांची रत्नागिरीमध्ये सभा. 3 मे रोजी शहांची रत्नागिरीसह सांगलीत देखील सभा. शपथनामा या नावानं शरद पवारांच्या पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध. आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी कायदा करणार असल्याचं जाहीरनाम्यात आश्वासन. भाजपला विजयाची खात्री नसल्यानं मोदींच्या राज्यात सभा. 10 वर्षात तुम्ही काय केलं ते सांगा, शरद पवारांचा भाजपवरती हल्लाबोल. प्रीतमला नाशिकमधून उमेदवारी देऊ, नाशिकच्या जागेवर आता पंकजा मुंडेंच्या दाव्यानं चर्चांना उधाण. रावेरच्या भाजप उमेदवार रक्षा खडसे आज अर्ज भरणार. अर्ज भरताना रक्षा खडसे करणार शक्ती प्रदर्शन, तर रावेर मतदारसंघ माझ्या पाठीशी, खडसेंकडून विश्वास व्यक्त. पुण्यातून मुरलीधर मोहोळ, शिरूरमधून शिवाजीराव पाटील, तर छत्रपती संभाजीनगरातून संदीपान भुमरे भरणार उमेदवारी अर्ज. महायुतीचा आज जोरदार शक्ती प्रदर्शन. काँग्रेसचा सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा जाहीर मेळावा. विशाल पाटील यांच्या बंडखोरी विरोधात काय भूमिका घेणार याकडे लक्ष. आणि अभिनेते अमिताभ बच्चन यांना यंदाचा लता मंगेशकर पुरस्कार प्रदान. या बुलेटिनच्या